पावसाच्या अतीवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, अर्धा एकर भुईमुंगाच्या पिकाचे नुकसान. महाड तालुक्यातील पिंपळदरी गावातील घटना. गेल्या आठवड्याभरापासून पावसाच्या अतिप्रमाणामुळे महाड तालुक्यातील काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पिंपळदरी गावचे भुईमुंग शेतकरी हरिभक्त पारायण रमेश महाराज पवार यांच्या अर्धा एकर शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. या प्रचंड पावसामुळे भुईमुगाची कोंबे कुजून गेल्याचे पाहावयास मिळते. भुईमुंग शेतीचा ते 4 ते 5 वर्ष प्रयत्न करत आहेत. भात शेतीमध्ये उत्पन्न कमी मिळते म्हणून त्यांनी हा वेगळा प्रयोग केल्याचे त्यांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितले. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अपयश मिळाले. या घटनेचा ग्रामसेवक तलाठी यांनी पंचनामा करून योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी पवार यांनी प्रसिद्ध माध्यमांवर केली आहे. Ground report Tukaram Salunke, Mahad, Raigad.
माझं नाव रमेश पवार. मी हा भुईमुग जवळजवळ अर्धा एकरमध्ये आहे केला आहे. काहीतरी शेतीचा उद्योग करावा म्हणून केलं. त्याच्या या परवाच्या पावसाने इतका त्याचा परिणाम झाला आहे की पहा तुम्ही, काही पीक आम्हाला शेतकऱ्याला मिळेल असं वाटत नाही. तेव्हा शासनानं याचा पंचनामा करून काहीतरी आम्हाला शेतकऱ्यांना मदत करावी, सहकार्य करावं अशी मी विनंती करतोय. हा आता 4 महिन्याचे पीक असतंय हे. आता नोव्हेंबरला शेंगदाणा याचा निघाला असता आणि याच वर्षी करतोय असं मी नेहमी करत असतो, पण यावर्षी या पावसामुळं त्याचा खूप मला दगा बसलाय.
किती वर्षाला आपण ही शेती करताय?
मी गेली 5-6 वर्ष हा भुईमुगाचं नवीन पीक म्हणून, शेतकरी आपण भात शेती करतो, पण हा नवीन प्रयोग की डबल पीक आपल्याला शेतकऱ्याला घेता येईल, या माध्यमातून मी आज 5-6 वर्ष हे सगळं करत असतो. आता काय मला वाटत नाही की याला एक पोता शेंगा होतील. गेल्या वर्षी मी नाही म्हटलं तरी 20 पोती शेंगा काढल्या होत्या एवढ्या याच्याला.